नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उलट एक महिना लेट झाला, पण ते काम पूर्ण झालं, त्याचा एक आनंद आहे. आता एक त्यांनी एक विनंती केली होती की स्वच्छतागृहाची शंभर टक्के आपण करून देऊ. कारखाना स्तरावर मी माझ्या मॅनेजमेंटला काय पुटअप करायचं, काय सांगायचं मी सांगेन आणि ते काम थोड्या वेळानं होईल, पण शंभर टक्के पूर्ण होईल ही खात्री देतो. आणि आज एक चित्र गेटवर जे सरांनी काढले, कांबळे सरांनी, अतिशय सुंदर, म्हणजे मनमोहक, इतकं सुंदर आणि एका आदर्श व्यक्तीचं दर्शन तुम्हाला येता जाता शाळेच्या गेटवर घडतंय, ह्याच्यासारखं भाग्यवान तुम्ही नाही. येता शाळेच्या गेटमधनं येताना फक्त उजव्या बाजूला बघायचं, आपल्याला असं व्हायचं, हा आदर्श घ्यायचा, मग आपण वर्गात प्रवेश करायचा. ह्याच्यासारखं दुसरं भाग्य काय असू शकतं? त्यामुळे तुम्ही सर्व लोक भाग्यवान आहात. तुम्हाला असे गुरुजन भेटले, अशी शाळा भेटली. मी या शाळेचा विद्यार्थी आहे हा मला अभिमान आहे. त्यामुळं या शाळेबद्दल अशीच आपली आस्था राहिली पाहिजे आयुष्यात. तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये एवढं खेळ खेळून एवढे प्रशस्तीपत्रक मिळवले, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. ह्या गोष्टीसुद्धा सगळ्या व्हायला हव्यात. ह्या सगळे उपक्रम जर शाळा ही राबवत असेल तर ती सर्वांग सुंदर शाळा आहे असं मी समजतो. आणि इथून पुढच्या तुमच्या आयुष्याला, पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. शाळेसाठी काय लागत असेल आपण सांगा. एक माजी विद्यार्थी आणि एक संस्था, एक डफळापूरला आपला साखर कारखाना झाला, ही संस्था म्हणून कायम आपल्या संस्थेच्या पाठीशी राहील ही ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.